पहिल्या वहिल्या षटकाची झाली सांगता आणि पहिल्या वहिल्या षटकाची सांगतेनंतर धावफलकाचा विचार केला तर धावफलकावर चार धावा आपल्याला पाहायला मिळतात दोन गड्याच्या मोबदल्यात. सद्गुरू फायटर पिंगुळी संघाचे सर्वेसर्वा आमचे मित्र वैभव दाभोलकर यांचं आगमन झालंय. आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. योगेश मिस्त्री दिसतोय गोलंदाजी मार्कवर, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडूची सांगता, निर्धाव चेंडूच्या सांगतेनंतर धावफलक देखील स्थिरावलेला पाहायला मिळतोय. वारंवार दुसराही चेंडू निर्धाव आपल्याला पाहायला मिळतो. दोन चेंडू हे निर्धाव पाहायला मिळतात आणि निश्चितच तिसरा चेंडू घेऊन आणि या चेंडूवर मात्र गडी गारद झालाय. तिसरा हादरा बसतोय तो म्हणजे बकासूर सेवन संघाला एकावर धावांचं भलं मोठं लक्ष पार करायचं आहे आणि ते लक्ष पार करताना निश्चितच तीन गडी हे आतापर्यंत गारद झालेत. नो चेंडू पाहायला मिळतो आउटलाईनचा आणि वन प्लस वन अशा एकूण दोन धावा देखील पाहायला मिळतात. पुढे चेंडू सुरेख अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण झालंय. निर्धाव चेंडूची सांगता पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. हर्षद को दिसतोय गोलंदाज क्षेत्ररक्षक या भूमिकेत. या देखील चेंडूवर एक धाव आला, एका धावेने धावसंख्येत बदल झाला. धावफलकावर विचार केला सात धावा या आतापर्यंत धावफलकावर. तब्बल पाच चेंडूंचा खेळ हा मैदानात समाप्त झाला. सुरेख अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण झालंय आणि निश्चितच एक धाव ही धाव पूर्ण केली आहे. एका धावेत धावसंख्येत देखील बदल, तब्बल दोन षटकांचा खेळ हा समाप्त झालाय. धावफलकावर धावा नाममात्र आठ धावा पाहायला मिळतात. मंदार तेंडुलकर दिसतोय गोलंदाजी मार्कवर. पहिला चेंडू घेऊन पहिल्या चेंडूवर एक धाव, एका धावेने पुन्हा धावसंख्येत बदल. धावफलकावर नऊ धावा देखील पाहायला मिळतात. एकावन्न धावांचा पाठलाग हा मैदानात चालू असताना सुरेख अशा प्रकारची गोलंदाजी मंदारकडून देखील पाहायला मिळते. तब्बल दोन चेंडू हे समाप्त झालेत. सामन्यामध्ये फक्त औपचारिकता बाकी राहते. अजून चार चेंडू हे मैदानात पडणं बाकी आहे. अतिरिक्त चेंडू देखील पाहायला मिळतोय. एक स्वर चेंडू आणि एका धावेने पुन्हा एकदा बदल होतोय. धावफलकावर धावा अकरा पाहायला मिळतात. हा देखील स्वर चेंडू, सलगचे दोन चेंडू आणि सलगचे दोन चेंडू हे स्वर पाहायला मिळतात मंदारकडून.
या देखील चेंडूवर एक धाव आली आहे. एका धावेत धावसंख्येत पुन्हा बदल झाला. धावफलकावर धावा ह्या तेरा पाहायला मिळतात. तब्बल तीन चेंडूंचा खेळ हा समाप्त झाला. येणारे तीन चेंडू शिल्लक आणि या तीन चेंडू नंतर पुन्हा एकदा सामना असेल सातेरी कुडाळेश्वर आणि देवांश रुई रुई स्पोर्ट. देवांश रुई स्पोर्ट संघ नाणेफेक जिंकलाय. आपला निर्णय करून मैदानाचा ताबा देखील घ्यायचा आहे. सुरेख अशा प्रकारचा फटका, यावर मात्र एक धाव आली आहे. शेवटचा चेंडू शिल्लक आणि हा देखील चेंडू निर्धाव पाहायला मिळतो. बकासूर सेवन संघ आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल आपला सहर्ष सहर्ष आभार व्यक्त करतो आणि आपल्याला पुढील वाटचालीची शुभेच्छा देतो. चला दोन्ही संघ मैदानात ताबा घ्या. सातेरी कुडाळेश्वर आणि देवांश रुई स्पोर्ट्स संघ.